evening. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण MPSC Maharashtra लोकसेवा आयोगासंदर्भात नवीन जो तुमचा अभ्यासक्रम बदललेला आहे पॅटर्न 2025पासून, तर MPSC परीक्षेबाबत विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम आहे, अफवा आहे, तर संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटचे सिलेक्ट करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही आता इथं, ठीक आहे, वर्णनात्मक पॅटर्न MPSC परीक्षांमध्ये संभ्रम. बघा, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही आता इथं, ठीक आहे. तर राज्य लोकसेवा आयोगातर्फे MPSC घेण्यात येणाऱ्या राज्यसेवा मुख्य परीक्षेत वर्णनात्मक पॅटर्न 2025पासून लागू केला जाणार आहे. वर्णनात्मक पॅटर्न समाजमाध्यमात विविध संभ्रमात व अफवा पसरत आहेत. त्यामुळे काही विद्यार्थ्यांनी आयोगाकडे माहितीच्या अधिकारात माहिती मागवली. त्याला उत्तर देताना राज्यसेवा मुख्य परीक्षा वर्णनात्मक पद्धतीने 2025पासूनच होत असल्याचे आयोगाने स्पष्ट केले आहे. तर आयोगाने 24 जून 2022 रोजी वर्णनात्मक परीक्षा पॅटर्न 2023पासून लागू करण्याचा निर्णय घेतला होता. त्या पॅटर्ननुसार अभ्यासाला पुरेसा वेळ मिळत नसल्याने विद्यार्थ्यांनी विरोध केला व त्यानंतर 7 यात सुधारणा करत आयोगाने 23 फेब्रुवारी 2023 रोजी वर्णनात्मक पॅटर्न 2025 सालच्या परीक्षेपासून लागू करण्यासंदर्भात निर्णय घेतला आहे. त्याबद्दल करण्याचा निर्णय बघा तर कसा असणार आहे पॅटर्न, इथं बघू शकता तुम्ही परीक्षा पॅटर्न. तर संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे, बघू शकता. ठीक आहे. तर वर्णनात्मक परीक्षेत एकूण 9 पेपर असतील. त्यात मराठी, इंग्रजी व भाषा पेपरसाठी प्रत्येकी 300 गुणांचे असतील. मराठी भाषा व इंग्रजी माध्यम निबंध, सामान्य अध्ययन 1, 2, 3, 4 आणि 5 असे वैकल्पिक एक प्रकारचे बघा, आणि 2 एकूण 7 विषय प्रत्येकी 250 गुणाचे असतील. ठीक आहे. तसेच मित्रांनो, इथं बघू शकता मुलाखतीसाठी तुमचे 275 गुण असणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही. ठीक आहे. तर एकूण जे तुमचे 2025 प्रश्न असतील, एकूण गुण 2025 असतील. आणि सामान्य अध्ययन बघा 1, 2, 3 या पेपरसाठी आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि राज्यांशी संबंधित विषयांचा अभ्यासक्रम समावेश असेल. सामान्य अध्ययन 4 हा पेपर उमेदवारांची नैतिकता, चारित्र्य आणि योग्यता या विषयावर राहील. तर बघा तुम्ही इथं बघू शकता हा जो पॅटर्न आहे हा आता शासनाने लागू केलेला आहे. समोर तुम्ही इथं बघू शकता. ठीक आहे. 2025 तर विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम होता, अफवा होती, कसा असणार आहे, काय असणार आहे पॅटर्न, त्या संदर्भात इथं शासनाने महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला दिलेली आहे, माहिती दिलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि आजच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. ठीक आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.